हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण. तर आज आहे बुधवार आणि आज करायचं आहे पिल्लूचं bornhan आणि त्यानंतर और हळदी कुंकू पण करायचं आहे. तर त्यासाठीच मी ही ग्रे कलरची थोडीशी साडी घातलेली आहे. पिल्लूला पण ड्रेस घालणार आहे आणि इथं थोडंसं डेकोरेशन पण केलेलं आहे बघा. नंतर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवते मी. आता पटपट इथं आवरून घ्यायचं आहे, ते आवरते. पिल्लू काय करतोय?
तर सर्वात आधी ना इथं मी तयारी करून ठेवत होते. तर इथं ही मी जी ट्रेन बनवली होती ना त्यामध्ये बिस्किट वगैरे ठेवत होते, म्हणजे छान दिसेल ती भरल्यानंतर. तर तेच माझं चालू होतं. तर हंडा तुम्हाला खाली दिसत असेल, तर त्यामध्ये पाणी भरून ठेवायचं होतं. तर त्यालाही वेळ भेटला नाही, सकाळपासून तयारी आणि खूप वेळ जातो. आपल्याला वाटतं लगेच होईल, पण हे कामं जे आहे ना याच्यासाठी खूप वेळ द्यावा लागतो, झटपट असं काही होत नाही. तर मस्त इथं मी चॉकलेट, त्यानंतर कॅडबरी, हे जे माझ्याकडे चॉकलेटचे स्टिक वगैरे होतं तर ते सर्व त्यामध्ये ठेवलं आणि मस्त अशी ट्रेन आहे ना ती छान दिसते आहे. आणि त्यानंतर इकडे ताटामध्ये पण बोरं, हरभरे, त्यानंतर सगळं काही गाजर वगैरे काढून ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर मस्त छान इथं मी रांगोळी काढली होती, welcome to Advik bornhan. आणि दरवाजामध्ये पण लक्ष्मीचे पावलं काढले होते. आणि त्यानंतर इथं घरामध्ये मस्त छान असं डेकोरेशन केलेलं आहे, तुम्हाला दाखवतेच मी. आणि मस्त छान इथं खाली पण मी ट्रेन वगैरे बनवलेलं होतं ते ठेवलेलं. तिथं मी हे जे पतंग आहेत ना ते कार्डशीटचे बनवलेले होते सर्व काय. आणि त्यावरती पिल्लूचं मग bornhan आणि त्याचं नाव टाकलेलं. आणि इकडे थोडीशी हळदी कुंकवाची छान अशी डेकोरेशन केलं होतं फुलांचंच, बांगड्यांचं वगैरे. आणि वानसाठी ती वाटी आणलेल्या आहे बघा, मी तुम्हाला दाखवलं त्या. तर असं हे मस्त छान असं डेकोरेशन आहे. आणि हळदी कुंकू आणि bornhan एकाच दिवशी ठेवलं, म्हणजे कसं बायका येतील म्हटलं आणि दोन्ही पण कामं होऊन जातील म्हणून. तर पिल्लूला इथं मी दागिने घालते आणि त्याला हा जो ड्रेस घेतला ना, माझ्या मावशीच्या मुलाचं लग्न होतं तेव्हाच घेतलेला होता, तोच आहे. ब्लॅक मला घ्यायचा होता, पण म्हटलं जाऊ दे ह्यावेळेस काही नको एक्स्ट्राचा खर्च, नेक्स्ट टाईम जे आहे ना तर मस्त छान आम्ही करू दोघं पण. आणि मला पण फोटोशूट वगैरे करायचं आहे, मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तर नेक्स्ट इयरच होईल म्हटलं जाऊ दे. ह्या वर्षी खूप घाई गडबड झाली, गावाकडे गेलो होतो त्यामुळे. तर हे दागिने जे होते ना मी लास्ट इयरला घरीच बनवले होते, पण ह्यावेळेस गावाकडून येताना आणले होते. म्हटलं भेटून जातात गावाकडे लगेच, खूप जास्त काही कॉस्टली पण नव्हते, शंभर रुपयाचंच होते. थोडंसं मी आणखी त्याला डेकोरेट वगैरे केलेलं आहे, जास्तीचं काही केलं नाही, फक्त जे स्टोन वगैरे होते तर ते लावले. आणि पुन्हा जे त्याचे जे होते ना तर गोडदाणे ते पडले होते ना तर ते लावून घेतलेले आहे. आणि जो टोप होता ना तो पण छान असा करून घेतला, त्याला पण जे पडले होतं खाली ते लावून घेतलेलं आहे मस्त छान. आणि पिल्लू बघा एकदम शांततेत बसलाय, मस्त त्याला हातात घातलंय, बाजूबंद बांधते. आणि फायनली आता इथं माझा तो जो टोप आहे ना तो त्याला बांधते आहे. तर बघा मस्त छान तो पण मस्त होता. आणि एवढं तर बरं आहे की माझं पिल्लू एकदम शांत बसतो, खूप जास्त परेशान करत नाही.
कोणत्याच गोष्टीला एकदम शांतते सगळं बांधू देतं, नाही तर अजिबात बांधू देत नाही मुलं. लास्ट इयर नव्हतं राहू दिलं, पण ह्यावेळेस राहू दिलं त्यांनी. लास्ट इयर नको नको म्हणत होता, पण ह्यावेळेस मस्त छान राहू दिलं होतं. आणि बघा मस्त सुंदर दिसतो आहे आणि बांधल्यानंतर. आणि हे आपण मुलांच्या आपलं छान म्हणजे आजारी पडू नये किंवा सुखी समृद्धी राहावं, त्यांना चांगला आशीर्वाद भेटावा त्यासाठीच हे bornhan केलं जातं. म्हणजे त्यांना काही म्हणजे असं आजारी वगैरे पडू नये म्हणून यासाठीच हे bornhan केलं जातं. आणि जसं की आपण ह्या जे आपले फळं वगैरे निघतात तर त्यांनी आंघोळ घालतो, म्हणजे बोरं सीझन चालू होतं ना चण्याचं, त्यानंतर गाजरचं, त्यांनी यांना आंघोळ जे आपण सुगडं पुजायच्या वेळेस करतो ना तर सेम त्याच पद्धतीने करतात. त्यानंतर इथं मस्त छान मी ऑप्शन केलं. तर माझ्या सगळ्या मैत्रिणींना मी बोलवलं होतं, ज्यांना हळदी कुंकूसाठी पण आणि बोरणांसाठी पण. तर मग पाच जणींनी ऑप्शन करून घ्यायचं. तर ही पण माझी फ्रेंडच आहे, इथंच जवळ राहते. लास्ट लास्ट इयरला काही जास्त कोणी ओळखीचं नव्हतं, यावर्षी भरपूर जणी ओळखीच्या पण झाल्या आणि काही चालल्या पण गेल्या. तर पण एवढं तरी बरं झालं की पिल्लू छान शांत बसला. तर समोर तुम्हाला दिसत असेल मी मस्त छान बिस्किटांचा टेबल, त्यानंतर गणपती बाप्पा, ट्रेन बनवलेले आहे आणि मस्त छान डेकोरेशन इथं झालं होतं आणि सुंदर दिसत होतं. आणि पिल्लू शांत बसला ना तर बनवल्याचं पण काही वाटत नाही की एवढं छान बनवलं आपण, ते पण व्यवस्थित राहिलं. तर सगळ्यांनी इथं ऑप्शन करून घेतलं पाच जणींनी आणि पिल्लू पण तोपर्यंत शांत बसला. आणि मग त्यानंतर जे आहे तर आपलं जे होतं ना आपलं हे आहे बोरं झालं, त्यानंतर चणे झालं, ते सगळं मिक्स करून ना तर ते आंघोळ घालायची असते. तर इथं बघा लहान मुलं पण होते वेचण्यासाठी. तर त्याचं बघा चालू होतं की माझी कॅडबरी घ्यायची नाही, असं तर मी काही जास्त चॉकलेट देत नाही. त्याला म्हटलं मग थांब, तो बसणार नाही, मी तुला दुसरी देते, म्हणून त्याला बसूनच ठेवलं. तर तो मागत होता कॅडबरी त्यांच्याकडे, तर म्हटलं दे, तेवढं शांत बसेल. आणि मुलांचं कसं त्यांच्या गोष्टीला कोणी हात लावला ना त्यांना अजिबात आवडत नाही. तर बघा इथं मस्त छान मी गणपती बाप्पा, त्यानंतर टेबल, इथं सगळं छान असं सजवलं होतं आणि खूप सुंदर दिसत होतं बघा सर्व काही मस्त एकदम छानपैकी झालेलं. आणि खूप वेळ जातो ह्या गोष्टींमध्ये, पण केल्याचं समाधान पण वाटतं की काहीतरी न्यू इन केलं आहे. ते ब्लॅक आणि जे गोल्डन कलरचे पतंग आहेत तर ते मी घरीच बनवले आणि बाकीचे होते ते विकत आणलेले होते. तर बघा या पद्धतीने मस्त छान सर्व काही केलेलं आहे. दरवर्षी काहीतरी न्यू असतं. तर पहिल्या पण मी व्हिडिओ शेअर केलेला आहे, तुम्ही नसेल बघितलं तर नक्की बघा. आणि त्यानंतर मग हे सर्व काही मिक्स करते मी त्यामध्येच. तर बिस्किट वगैरेनी त्याचं छान डेकोरेशन केलेलं होतं, बाकीचं सर्व टाकलेलं होतं, फक्त चणे आणि बोरं टाकायचे होतं तर ते टाकून घेतलं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि याने आपल्याला बाळाला आंघोळ घालायची असतं, म्हणजे त्यांचं जे आहे जीवन सुखी समृद्ध आणि मस्त छान राहतं म्हणून हे करायचं असतं. तर सगळं काही मिक्स करून घेतलं, पण बोरं खूप जड होतील म्हणून म्हटलं एखाद दोनच राहू दिले आणि बाकीचे काढून घेतले. आणि त्यानंतर मग इथं छान आम्ही आम्ही आधी केलं, त्यानंतर मग आम्ही दोघांनी मस्त त्याला आंघोळ घातली बोरांनी, बाकी सगळं म्हणजे जे आपण मिक्स केलेलं असतं ते. आणि नंतर मग म्हटलं आपण पाच जणी सुवासिनी पण घालायची असते आंघोळ, हे सगळं जे आपण तयार केलेलं असतं त्याचीवाली त्याने. तर मस्त छान पिल्लू बसला. तर तेच खूप महत्त्वाचं होतं माझ्यासाठी की बसतो की नाही बसतो म्हणून, कारण लास्ट टाईम पण त्याने खूप म्हणजे खूप दंगा केला. दंगा म्हणजे तो बसलाच नव्हता, तर ह्यावेळेस बसला. आणि हे बघा मस्त छान मी हे जे आहे तर डेकोरेशन केलं होतं हळदी कुंकूसाठी. मग आम्ही सगळ्यांनी मिळून त्याच्या अंगावरती जे होतं तर म्हणजे आंघोळ घातली, त्याने आंघोळच घातली असंच म्हणतात. तर मस्त छान असं जे bornhan होतं ते ते झालं. आणि बघा आमचं चाललं लगेच चॉकलेट जमा करायचं काम. लहान मुलांचं कसं असतं ना, आणि ह्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या आठवणीनंतर आपल्या बघायला पण छान वाटतात आणि त्यांना दाखवायला पण की असं असं होतं, असं असं केलेलं आहे, आणि त्यांना पण छान वाटतं. आपल्या काळात तसं काही नव्हतं. माझे तर लहानपणीचे फोटो आहे फक्त मम्मी त्यांनी काढलेले बस. त्यानंतर डायरेक्ट मग जेव्हा मी काय असं मामांच्या त्यांच्या लग्नामध्ये आहे, पण नंतर काहीच नाही. तर नंतर bornhan वगैरे झालं, त्यानंतर मग हळदी कुंकू सुरू केलं मी, कारण मग हळदी कुंकू आणि दोन्ही एकत्रच ठेवलेलं होतं. तर मग हळदी कुंकूसाठी बघा ह्या ज्या वाट्या आहे ना मी त्या आणलेल्या होत्या. आणि त्यानंतर हळदी कुंकूनंतर मग नाश्ता. तर नाश्त्याचं मला शूट करायचं लक्षातच नाही, खाई खूप घाई होऊन जाते ऐनवेळेस. तर नाश्त्यासाठी समोसे आणि मी तिळचे लाडू बनवलेले होते, तर ते लाडू आणि एवढं सगळं जे होतं तर समोसे आणलेले होते, तर तेच होते नाश्त्यासाठी, तेच ठेवलेलं होतं. तर असं हे हळदी कुंकू आणि bornhan मस्त छान साजरं झालं. तर या सगळ्या गोष्टी करण्यासाठी ना खूप वेळ लागतो, पण आपल्याला वाटतं की लगेच होऊन जाईल आणि पूर्ण दिवस त्यामध्ये जातो, तर खूप वेळ जातो त्या गोष्टींसाठी. तर हे जे ज्यातले काही फोटो होते काढलेले ते तुमच्यासोबत थोडेफार शेअर केलेले आहे, कसे आहेत नक्की कमेंट करून सांगा. आणि पूर्ण काही सगळं आवरलं, सगळ्यांना नाश्ता वगैरे दिला, सगळं काही आवरून झालं आणि मस्त छान हळदी कुंकू आज झालं आणि bornhan पण दोन्ही. आणि हे हातामध्ये जे आहे ना हे फर्स्ट टाईमच घातलं आहे, तर ह्या साडीवरती असा लुक छान दिसतोय, तर म्हणून मग मी हे असं घातलेलं होतं. हे मंगळसूत्र पण घातलं होतं आणि ही साडी मी पिल्लूच्या बड्डेला घातली होती आणि आज त्यानंतर दुसऱ्यांदा घातलेली आहे फक्त. आणि तेव्हा पण ती नवीनच घेतली होती मी, आम्हाला तिघांना मॅचिंग करायचं होतं म्हणून. तर असाच मस्त छान हळदी कुंकू जे होतं तर माझं झालेलं आहे आणि bornhan पण पिल्लूचं. तर आता स्वयंपाक वगैरे करते आणि मग बाकीचं तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर माझं हळदी कुंकू bornhan कसं झालं तेही कमेंट करून सांगा. तर साडी पण कशी दिसते तेही सांगा. आणि जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye, धन्यवाद.